आमदार राजू भैय्या नवघरे यांच्या हस्ते वसमत शहरातील कोट्यावधी रुपयांच्या विकास कामाचे भूमिपूजन. वसमत शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी आमदार राजू भैय्या नवघरे यांच्या हस्ते सांस्कृतिक सभागृहाचे उद्घाटन केले. आज रोजी वसमत शहरातील शुक्रवार पेठ कुंभारवाडा या ठिकाणी मारुती मंदिर सभागृह व गुरुद्वारा रोड येथे शिंपी समाजातीचे संत नामदेव महाराज सभागृहाभोवती कंपाऊंड वॉलचे व बगाडी कॉलनीतील सावतामाळी समाजातील सभागृह व आर्यवैश्य कॉलनीमध्ये सभागृहाचे आमदार राजूभैया नवघरे यांनी उद्घाटन केले. त्यावेळी माजी नगरसेवक सचिनभाऊ दगडू, विधानसभा अध्यक्ष हरणे पाटील, मार्केट कमिटी सभापती तानाजी भेंडे पाटील, त्र्यंबक कदम तालुका अध्यक्ष, नमोबाई शहराध्यक्ष मनोज भालेराव, युवा तालुकाध्यक्ष बाळा बांगर, संघर्ष इंगोले, रविराज डोळसे, नागेश दातार, संजय दासेवार, सय्यद नयूम, जगदीश देशमुख, संदीप पवार, अस्लम बाबा व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी प्रत्येक ठिकाणी मनोगत व्यक्त करताना कोणताही समाज संख्येने लहान असो वा मोठा, प्रत्येकासाठी मी प्रामाणिकपणे काम करेल ही भावना व्यक्त केली. यावेळी प्रत्येक ठिकाणी आमदार राजूभैया नवघरे यांच्या कामाची शैली अतिउत्तम असून पुढील नेतृत्व आपणच असावे व यापुढे उंच पदावर आपण जावे ही भावना व्यक्त केली. सर्व समाजाचे समाज बांधव, पदाधिकारी, कार्यकर्ते व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिशोध न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.